ती तिला स्वतःला म्हणली म्हणजे तो नवरा केला पण हे काय करते याला पदऱ्या बोकाच्याला.
हा. मग
परत गेली नाही बाई ती. आका आयुष्य गेलं फुकट.
पोरं झालते ना तिला?
बबी सासाला नाही का आता मरत
हा, पण मग पोरं झाले होते ना?
वजन नाही केलं पुढं.
नाही. बरं, भावांचा संसार केला.
तुला वाईना दिवा लावला
तोला बाईला काही झालं नाही ना?
त्याच्या ही केली होती खाल्ल्या मळ्यातली आमसाई.
हा.
हिनं तिला नांदून नाही दिलं, तिला झाला असते एखादं. मग स्वाम्याने त्यांनी मग दुसरी दिली तिला. पाहिजे तिथं दोन पोरं दोन पुरी झाल्या. मेली वाटतं ती आता. चांगलं घर होतं.
तोला बाई असेल तुमच्या बरोबरची.
तिला नाही काही झालं तसंच गेली.
तोलाई आठवती मला.
त्याचं बुडावलं बिचारायचं तिनं.
तोलाई आठवती मला.
दाब होतो एवढं यानं खाली राहण्यानं नाही.
हा ना.
मग
मातीला कोण होतं आता? बाच ये बाचे ना.
पुतळ्यात पुतळ्याचं गाठलं होतं, वजं होती.
हा.
आपलं थोटलं त्याच्यानंच खाल्लं.
हा ना.
भांडे कुंडे एवढे घेऊन आले तिचे कवानीच.
हा.
ममाईचे तपिले हांडे. आणि लोक म्हणत तुमचे मला नाना मोठा नाना मला तिकडे दान करू दे, कोणाला मान नको. मग ती सुमन एकटीच आहे ना
हा.
पटनाची नात.
आहे का जिवंत?
हा आहे ना, चांगली आहे ती पोर.
बोलते का तुमच्याशी?
मग काहीतरी वावराचं राहिलं होतं
तुमची भाची लागते ना सुमन?
या मोठ्या दादाचं यांचं वावराचं काहीतरी राहिलं होतं.
हा.
मग ते तिला आणलं यायनी.
हा.
यांनी मला काय करायचं, मा कवा जवळ सुईचे माझ्या काळाचे आले.
हा.
ये नाना आहे ना मा नाव हे घ्या काढून. मग ते वर्जिल्या मळ्यात मधाला राहतोय ना, ती पट्टी तिच्या नावा होती. तिने दिली आमची. मला काय करायचं म्हणजे माय एक जवान आहे ते सुईचं नाही.
हा.
ये नाना घेऊन टाक.
मग यांनी तिला चांगली महिनाभर येण्याजवळ होती. मग ते अंगठी बिंगठी देऊन यायची बरं का. मग ये यायची तिला चोळी बांगडी करायची. मग ते एक दिवस गव्हाण मारुतीच्या देवळाजवळ आलं आणि मधाला नानाची गच्ची धरली. लई लाथाळला बाई लोकांनी. मग मेली काय काय ना माहिती आता.
कुठं कुठं राहायला होती ती? कुठं राहत होती?
सोनेवाडीत गेली होती
कोणा आवडांच्या इथं का गोमाशांचे?
ही सुमन.
आवडांच्या इथं होती?
नाही नाही, माहीत चुलत बाई.
तुमची चुलत बहीण का तुमची भाची?
अगं मग खोटण्याची पो नात होती का, तर चुलत भाऊ लागत होता ना आमचा.
हां हां
त्याची एकच पोर होती तेवढी, ती वाडीत गेली होती सुमन.
हां हां
मग तिच्या नावावर राहील होती. मदारला नारा राहत होती पट्टी आणि इकडे यारीजवळ तिच्या नाव होतं.
हां हां
मग यायनी तिला आणायचे, चोळी बांगडी करायचे. याचा मग ती म्हणा मांस कवा सुईचं आहे, मी काय आला नाना तळतळात घेऊ, ये मा नावावरचं काढून द्या.
हां.
मग तिनं येऊन गपची त्यांच्याकडे नाव करून दिलं. पण ये मरेपर्यंत तिला लय जीव लावायची, चोळी बांगडी. ती गेली मरून.
मिली? हाय. ती मोठी असेल तुमच्यापेक्षा.
आणि ते बरं झालं बाई, ती येऊन त्यांच्या नावावर करून दिलं आणि त्याच्यावर महिना दोन महिन्यानं गेली बाई.
ती तुमची बहीण लागत होती.
त्याला काय एकच होतं, तेवढी एक सीट झाली होती त्याला.
हा.
मग तो मास्तरच भाऊ मरून गेला, तो लय भारी होता बाई.
चुलत तुमची भाची लागत होती बाई. भाची होती तुमची ना?
आणि त्या बेरशाना मग तिच्या वाल्या पोरांना मधाला नाना मारुतीच्या देवळात बसेल होता.
हम्म.
आता लोक काय खोडीची. मधाला नानाची गच्ची घरा आला, त्यानं एका लाटा सुसाना पाडला.
<laughs>
आणि मग बाकीचे लोक बसेलच होते ना.
हा.
बडव्या म्हणे तुला लाज वाटत का?
हा.
का रे तो नाही तो आध यात नाही मध्ये यात.
हा.
मा मोठा मामा होता गावात, तेल होता बाई त्या दिवशी.
हा.
माझ्या मोठ्या मामानं लय हाणला चप्पल काढी ना.
हा. <laughs>
मग लगेच बाबाला संगमनेरला नेलं
हा.
आणि लगेच एवढे बाबाचं एवढे नाव करून घेतलं. माझ्या मामीचे एवढे डाग होते तेवढे गाण ठेवले मा मामानं पैसे भरले.
हा. हा. हा.
आणि मग यांना
श्रीधर ना, श्रीधर ना नाव त्यांचं?
मग यांना एवढी जागीर जिथून दिली ना माझ्या मोठ्या मामानं.
हा.
आणि जयरामाची बी जोडीला त्याच्यावर गेलो होतो. माझी मावशी आजी बावळात, मा काका गेला मरून आणि जयराम एकटा बहिणी, पण बहिणी हुशार होत्या. आता हा बी काम करायचा एकटा. मग माझ्या मामानं जयरामाचं एवढं जिखून दिलं, एवढी जमीन त्याच्या नावावर केली.
खा हळू.
आणि इकडे यांचं बी एवढं बी यांच्या नावावर करून दिले.
मिक्सर नाही देतो, चार मिक्सर.
माझ्या मोठ्या मामानं चांगलं केलं बाई बाशायचं, पोटी नाही काही झालं.
पोटी काही नाही झालं. तुम्हाला किती मामा होते?
मदारल्याला लहान्याला एकच
<laughs> आणि
त्याला बी येणं. आणि मा मदारा मामाचे चांगले दोघं, श्रीरंग लक्ष्मण.
हा.
लक्ष्मण वारलं वाटतं. श्रीरंग आहे, लक्ष्मणाचे पोरं आहे,
हा.
श्रीरंगाचे पोरं आहे. मामा बहिणी एक जोडीत, दोन माळवाडीत, पण त्यांच्या दोघीचे नवरे मास्तर आहे. मोठी वारली, कासाबाई गेली, पोरं आहे ना त्यांची.
भेटल्या का तुम्ही कधी?
कासाबाईचे
भेटल्या तुम्ही?
माळवाडीत दिल्या होत्या त्या दोन जावळ्या होत्या मामा बहिणी.
हा.
मा मोठ्या मामाला काही नाही झालं, लहानाला एकच झाला,
हा. हा.
त्याला बी येणं
<laughs>
टाकलं मोडून मायना बायकून त्यांनी पोऱ्यांनी.
हा. हा.
मला काय माहिती, पण सरसाबाईनं आम्ही जात कर्याहून सरसाबाई का गेले होते ना मी, तेव्हा तिने दाखवलं होतं म्हणे बाई इकडं मोडून पडले पाहिजे मावशी बाय हा तो माम भाऊ.
<laughs> हा.
म्हणलं बरं मर्द मला काय करायचं त्यांचं.
हा.
ही डाडर म्हणली बाई ती जातील तिथे यायच्या मळ्यामध्ये संताबाई होती तेव्हा दाखवलं.
हा. हा.
म्हणलं बरे मला काय घेणं पडलं. ते ते का ओळख देत होते बाई बिलाच्या पोटचे.
<laughs> हा.
मग मोठा मामा होता म्हणलं लेकरू बाळ नव्हतं, पण तो द्यायचा सारायला ओळखी. दररोज निमनला आला का आला मळ्याक कायम गारका मारून जा असा. मग लोक बियाचीच नाही मामा आम्हाला. म्हातारा लय हाजरायचा, बाबा लय हाजरायचा. बाबाला म्हणा बेऊ नका, मी आहे, तुम्हाला काय करायचं. कोणा बोट लावलं तर बोट म्हणला होईन का. मा मामा लय घाबरायची. पण मा मोठ्या मामाना पोटीने काय झालं, जयरामाचं तेवढी जागीर जिथवली, बाबाची तेवढी जागीर जिकवली, बहिणीचं चांगलं करून गेला बाई.